नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव शिरीष पांडुरंग पंतोजी पाटील.
राहायला कुठे तुम्ही?
दाते मंगल कार्यालय, सांगोला रोड, पंढरपूर.
काय तुमची तक्रार आहे तुमच्या सासू सासऱ्यांच्या?
गेले 1.5 महिने झालं, ऑगस्ट महिन्यापासून माझे सासू सासरे माझ्यावर नाहक आरोप करतायत की मी त्यांची जमीन विकली, त्यांचं घर विकलं. एका एका पत्रकाराद्वारे त्यांनी माझी नाहक बदनामी सर्व पंढरपूरमध्ये त्यांची आत्ता माझी चालू आहे. तर मी नेमकं काय विकलं आहे ही त्यांनी मला सांगावं. जमीन म्हणतात कशाला? 20 गुंठ्याला अर्धा एकर म्हणतात, 40 गुंठ्याला 1 एकर मिळतात. तर त्यांची जी राहती घर जागा होती, वादग्रस्त घर जागा, ही घर जागा 315 स्क्वेअर फूट होती. तर त्या 315 स्क्वेअर फूटमध्ये 5 हिस्सेदार आहेत आणि 5 हिस्सेदाराप्रमाणे त्यांच्या नावानं 63 स्क्वेअर फूट ही जागा येत होती. आणि याचं थोडक्यात सांगायचं माध्यम म्हणजे यांचं 2021 साली डिसेंबर महिन्यात यांचं अपहरण झालेलं होतं. त्या निमित्तानं हे माझ्याकडं आले होते. त्यातून बराच बराच कालावधी गेला, मला नाहक त्रास झाला त्या गोष्टीतनं. आणि गेले 45 वर्ष यांचा कोर्टाचा वाद चालू आहे. त्यांच्या शेजारच्या बरोबर त्यांचा गेले 45 वर्ष झालं त्यांचा वाद चालू आहे. या वादातनं त्यांचं अपहरण झालं होतं असं त्यांचं म्हणणं होतं. त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी माझ्याकडं आले त्यावेळेस त्यांचं मी संगोपन केलं, प्रत्येक गोष्ट त्यांची पुरवली गेली, त्यांना पोलीस स्टेशन त्यांचं करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. अनेक बाबी अशा सगळ्या मी त्यांच्या निस्तारल्या आणि शेवटी आज मी केलेला संघर्ष माझ्याच अंगलट आलेला आहे. आज जी माझी सगळी नाहक बदनामी झालेली आहे आणि जी रोज माझी एक बदनामी करतात की आमच्या जावयानं 18 लाखाला घर विकलं, आम्हाला रुपया दिला नाही, आम्हाला घराच्या बाहेर काढलं, तर ही जी सगळं काय केलेलं आहे ती आम्ही पूर्ण संगमतानं माझे सासू सासरे यांना सगळं विचारून ही आम्ही सगळी घर जागा वगैरे हा वाद मिटवलेला आहे. आणि हा वाद मिटवत असताना अनेक अनेक गोष्टीला समोरं जावं लागलेलं आहे, ती त्यांनाही माहीत आहे. पण पत्रकार काही खरं सांगायला काय तयार नाहीत की नेमकं काय झालेलं आहे. फक्त जमीन विकली, घर विकलं आणि ही झालं. तर माझ्यापाशी पूर्ण संपूर्ण कागदोपत्री जे पुरावे आहेत, ज्यांना कुणाला बघायचे आहेत त्यांनी ती बघूही शकता.
आता काय कारवाई त्यांच्यावर पोलीस स्टेशन?
आता मी मी त्यांना मी लिगली पोलीस स्टेशनला सगळीकडे यांच्या विरुद्ध तक्रार दिलेली आहे आणि आता जे काय होईल ते सर्व कायद्यानं होईल.
सिनियर सिटीजन खाली वयोवृद्ध आहेत. वयोवृद्ध असल्यामुळं आज त्यांना वाटतं की त्यांची काहीही मनमानी चालेल, तर कायद्यापेक्षा कोणच मोठं नाही ही मी त्यांना दाखवून देणार आहे. जे आरोप आहेत ती बघूनच घेतील, मी केलेत नाही केलेत का काय केले असतील. आणि जर मी यात जर कुठं दोषी असेल तर मला कठोरातली कठोर शिक्षा मला शासनानं करावी, त्या बाबतीत माझं काय दुमत नाही. पण ज्यात जर मी कुठलीच गोष्ट माझी कागदोपत्री तुम्ही बघा, मी त्यांना फसवलं आहे का बघा. ज्यावेळेस मी यांच्याकडनं लिगली ह्यांनी वादग्रस्त जागा यांची माझ्या गळ्यात घातली, मी यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत होतो, त्यासाठी मी फक्त आपल्या नावनं ठेवली होती आणि ती घर जागा यांच्या नावे नव्हती ही मला निकाल लागल्यावर समजलं. फक्त पोकळ नोंदीच्या आधारे ही त्यांनी केलं होतं. आणि आज फक्त सिनियर सिटीजन आहेत, एक वृद्ध आहेत, या दृष्टीने ही जी सगळं चालू आहे तर ही नाहक बदनामी त्यांनी थांबवावी, का तर यातून काहीच साध्य होणार नाही.
आता तुम्ही तुम्ही जी फिर्याद दिली आहे पोलीस स्टेशनला, ती काय संदर्भ, कशा संदर्भात दिली, काय त्यात काय उल्लेख काय केला?
हो, मी ह्याच्यात हीच दिलंय की बाबा त्या पत्रकारांनी माझी नाहक बदनामी केली, कुठल्याही कागदोपत्री शहानिशा न करता एखादा 7-12 उतारा सुद्धा त्या पत्रकार साहेबांनी बघितलेला नाही.
सासू सासऱ्यावर काय नाव दाखल?
आणि सासू सासऱ्यांनी माझी पहिल्यापासून आत्तापर्यंत फसवणूक केलेलीच आहे, त्याचे सर्व कागदोपत्री माझ्यापाशी आहेत आणि त्यांच्यावरती मी कायद्यानं सगळं जी करता येईल मला ती मी त्यात दाखवलं आहे की ह्याच्यात मी लिगली त्यांच्याकडनं जागा विकत घेतलेली आहे, त्यांनी स्वखुशीनं ती खुश खरेदी दिलेली आहे, त्यावेळेस मी त्यांना पैसेही दिलेले आहेत. त्याच्यात अजून एक हिस्सेदार होते, ज्यावेळेस मला त्यांनी जागा दिली त्यावेळेस त्यात 3 हिस्सेदार होते, 27/1/2022ला आणि ह्यांचा निकाल लागला 15/3/2022ला. तर त्यावेळेस निकाल लागला तो सासऱ्याच्या बाजूनं लागला. निकाल लागल्यावरती मला समजलं की आपल्याला जी खरेदी दिलेली होती ती फक्त पोकळ नोंदीच्या आधारे दिलती. त्याच्यामुळं मी त्याच्यानंतर हा वाद फक्त कायमचा मिटवून टाकायचा हा माझा दृष्टिकोन होता. ज्यांच्याशी सासऱ्यांचा वाद होता त्यांचा मुलगा हा माझा मित्र होता, आम्ही एका ताटात खात होतो, पण मी माझ्या रक्ताच्या नात्याला जाणलं, सासू सासऱ्यांसाठी त्या मित्राशी मी वैरत्व घेतलं आणि एवढं वैरत्व झालं की अगदी शेवटच्या टोकाला जाईल अशी भूमिका आली होती. यातनं सासू व मेहुणा ही त्यांच्या माहेरी बोराळ्याला जाऊन राहत होती.
आणि सासरे माझ्यापाशी 3-3.5 वर्ष झालं माझ्यापाशीच होती. त्यांचा निकाल लागल्यावरही मी मुंबई हायकोर्टापासनं, मुंबई हायकोर्टात कॅवेट दाखलपासनं, वकील देण्यापासनं इथं 4-4 वकील पंढरपुरात दिलेले आहेत. आज त्यांचा तो खर्च, त्यांचा ते कर्ज, अनेक गोष्टी बाबी भरलेल्या सगळ्या रितसर माझ्यापाशी पावत्या, त्यांचं जी काय मी खर्च केला आहे तो सगळं माझ्यापाशी आहे आणि त्यांना पैसे मी माननीय रजिस्टर साहेबांसमोर दिलेले आहेत. आणि वृद्ध माणसं असल्यावर तर साहेब पहिल्यांदा विचारतात की तुम्हाला पैसे मिळाले का, पैसे मिळाले का, तर पैसे घेऊनही माझ्यावर जी नाहक आरोप केलेत. आणि त्याच्यानंतरनं आत्ता 2025ला ही म्हणजे वाद मिटवायचा म्हणून मला सांगितलं होतं की आदर्श शिक्षक आहेत, त्या शिक्षकांचं नाव आहे सुभाष आदटराव सर, तुम्ही यांना भेटा, यांच्यामार्फत अनेक वाद मिटलेले आहेत, तर त्यांना तुम्ही जाऊन भेटा असं मला सांगितलं होतं. तर मी सरांची गाड घेऊन, सरांचे आमचे मित्र आहेत, आमच्या मित्रांच्या माध्यमातनं मी सरांची गाठ घेतली, सरांनाही मी सगळं सांगितलं. सरांनी 10 महिन्याच्या प्रयत्नानं हा वाद मिटवला आणि ज्यांच्याशी वाद होता ते माझे मित्र, त्या मित्रांनी मन मोठं दाखवून हा वाद मिटवून घेऊ आपण असं सामोपचाराने सगळं सांगितलं. आणि जो व्यवहार झाला तो सगळा पारदर्शक झाला आहे. माझी पत्नी, माझे सासरे, सर्व आम्ही मित्रमंडळ सगळेजण बसून सगळ्यांच्या समोर झालेला आहे. मला हा वाद मिटवणं, मला या दृष्टीत म्हणजे झालं काय होतं, सासू आणि मेवना त्यांच्या गावी निघून गेले, सासरे माझ्यासाठी आणि ही वाद माझ्यावर आला होता, त्यामुळे यात पैशाशी आणि ह्याच्याशी मला काय देणं घेणं नव्हतं. हा वाद मिटणं सगळ्यात महत्त्वाचं होतं.
जो वाद चालू आहे, तुमचे सासू सासरे आरोप करते की पैशासाठीच चालू आहे.
हो, पैशासाठी.
त्यांनी पैशाची मागणी केली.
हो.
आता त्यांची मागणी किती रुपयाची आहे?
आता त्यांनी काय म्हणतेत की आम्हाला घर नाही आहे, आम्हाला हे नाही आहे. मग मी तुमच्या प्रत्येक गोष्टीशी सहमत आहे, पण ह्याच्यात जी हिस्सेदार आहेत ती हिस्सेदार तुमच्या रक्ताचे नातलग आहेत आणि त्या हिस्सेदारांची संमती आणणं ही तुमचं काम आहे. तुम्ही त्यांची संमतीपत्र तुम्ही आणून देणं. सासऱ्याचे मोठे भाऊ इथं पंढरपुरातच राहतात, सासऱ्याची बहीण इथं बार्शीला राहते आणि सासऱ्याची जी मावळण आहेत त्यांनी मायणीला राहते. जर तुम्हाला एवढ्या वर्षात त्यांचा हक्क सोड पण करता आला नाही आणि त्यांनी तुम्हाला संमती देईना झालेत.
सासऱ्यांना तुमच्या नेमकं आवाहन काय कराल या आमच्या माध्यमातून की दोन्ही परिवाराची जी बदनामी व्हायला लागली समाज माध्यमामध्ये ती थांबावी आणि तुम्ही शेवटी कसं का असेना तुमचं नातं आपसातलं आहे, ते सासू सासरे आहेत, त्यांची मुलगी तुम्हाला दिलेली आहे, तर हा वाद पोलीस स्टेशन मार्फत मिटवण्यापेक्षा तुम्ही आपापसात मिटावा यासाठी तुमच्या सासू सासऱ्यांना आमच्या मार्फत काय आवाहन कराल?
आव्हानाचं झालं, मी खरेदीच्या टायमाला त्यांना लिगली पैसे दिलेले आहेत, ही त्यांनाही माहिती आहे. आज कुठंही तुम्ही जर खोटं बोलून जर तुम्ही फक्त एक वयोवृद्ध आहात म्हणून तुमचं भावनिकतेनं लोक तुम्हाला सहानुभूती द्यायला लागलेत, त्याच्यानं तुमचं वाढतच चाललंय. तुम्हाला कायद्याचा धाक नाही. तुम्ही ज्या गोष्टी करायला लागलेत त्या पूर्ण चुकीच्या आहेत आणि तुमच्या मुलाचं जे ऐकून ह्यात फक्त माझा मेहुणा ही त्यांना सगळं करायला लावा लागला. आईवडिलांना कुठंही पडद्यावर न येता तो स्वतः हे सगळं करायला लावा लागला, तर त्यांनी ही थांबवावं. तुम्ही आज ब्लॅकमेल करून स्वतःच्या जावायला पैसे मागायला लागलात, तर ही काय बरोबर नाही. गेले तुम्हाला माहिती आहे ह्या तुमच्या ह्या प्रकरणामध्ये तुमचा हा 45 वर्ष झालं तुमचा वाद ही मिटलाच नव्हता. त्याला दृष्टिकोन माझा लागला कोणीकडनं तर समापचारानं मी ही गोष्टी मिटवल्या. तुम्ही एवढ्या कोर्ट कचेरीन तुम्ही एवढ्या केसेस केल्या, तर मग तुम्हाला एवढ्या दिवस झालं तुमचे 5 हिस्सेदार होते, त्या 5 हिस्सेदाराचे तुम्ही हक्क सोडपत्र का घेतले नाहीत? जो तुमचा व्हिडिओ बनवून पत्रकार जो व्हायरल करतोय त्या पत्रकाराला तुम्ही का सांगितलं नाही? सासूच्या 2 बहिणी या पंढरपुरात राहतात, 2 बहिणी या पंढरपुरात राहतात, सासूचं भाऊ आहे ती इथं बोराळेमध्ये राहतात, सासूचे मोठे दीर या पंढरपुरात राहतात. एवढे सगळे माणसं असताना तुम्हाला भीक मागावी लागते, हे लागते, तुम्ही असं भावनिक त्याचा व्हिडिओ बनताय कशासाठी? हे खोटं किती दिवस चालणार आहे तुमचं?
ताई, नाव काय तुमचं?
सौ शर्वरी शिरीष पंतोजी पाटील.
तुमच्या आई वडिलांनी जी तुमच्या मिस्टरांच्यावर आरोप केले, या संदर्भात तुमचं काय मत आहे?
कायद्याच्या दृष्टिकोनातून घराच्या संदर्भात त्या आले होते आमच्याकडं, त्याच्यानुसार तर सगळं चाललं होतं आणि त्यानुसार माझे मिस्टर सगळे करत होते आणि त्यांनी सगळं पार पाडलं. आणि जे आता राहिला प्रश्न आरोपांचा, तर तसे काय आरोप असे नाही आहे, आम्ही चुकी आहे, माझा काय दबाव असं वगैरे काय त्रास असा काही नाही आहे.
त्यांनी जी पैसे राहिलेत त्या व्यवहाराचे असं म्हणते, त्यामध्ये काय तथ्य आहे नेमकं?
पैसे आता जागेच्या संदर्भात कायद्याच्या दृष्टीने जे काय चालू आहे ते मिस्टर आमचे करता येत आहेत.
त्यांनी असे आरोप केले की तुमचे मिस्टर तुम्हाला जाचात करते किंवा तुम्हाला तुमच्यावर दबाव आणते किंवा तुमचा छळ करते, त्याच्या संदर्भात काय तुमचं ओपिनियन?
तसं नाही आहे काय, सगळं आमचं जसं सगळ्यांसारखं जसं असते तसं सुखरूप आणि सुरळीतच चालू आहे, सुखी आहे आणि काय त्रास वगैरे असं काही नाही आहे. हो, जे काय असेल ते कायद्याने आणि समोपचाराने सगळं मिटवावं अशीच इच्छा आहे.